आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भाजप वेंगुर्ला आणि कोकण कला शिक्षण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं येथील स्वामिनी मंडपम इथं वेंगुर्ला तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी मुख्याध्यापक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. व्यासपीठावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, कोकण कला शिक्षण विकास संस्थेचे दयानंद कुबल, जिल्हा नियोजन समिती सदस्य राजन गिरप, खर्डेकर महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर MB Chougule, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा निमंत्रित साईप्रसाद नाईक, माजी सभापती निलेश सामंत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल उपस्थित होते.
डावखरे साहेब, त्याचप्रमाणे सन्मान्य कोकण कला व शिक्षण विकास स्वराज्य चव्हाण महाविद्यालयाचे गवंडळकर साहेब यांचे स्वागत करतात. त्यांनी पुस्तक देऊन त्यांचे स्वागत आहे. त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे सन्मान्य बरोबर स्वागत आहे. निरंजन डावखरे हे तिसऱ्या वेळी बहुमताने निवडून आलेले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघाचं प्रति एवढ्या प्रचंड विक्रमी मताने ते विजयी ठरलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मनस्वी कौतुक आहे. त्याचप्रमाणे त्यांना अलीकडेच
या कार्यक्रमात 10वी 12वी परीक्षेत तालुक्यातील सर्व प्रशालेतील प्रथम 3 क्रमांक प्राप्त विद्यार्थी, 5वी आणि 8वी मधील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आणि तालुक्यातील 10वी 12वीच्या परीक्षेत 100% निकाल देणाऱ्या प्रशालेतील मुख्याध्यापकांचा सन्मान करण्यात आला. शिक्षणाची परिभाषा टप्प्याटप्प्यानं बदलत चालली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये असलेलं कौशल्य ओळखून पुढील क्षेत्र निवडलं पाहिजे. अनेक रोजगाराच्या संधी पुढील काळात सरकारकडून उपलब्ध होत असताना आपण स्वतः उद्योजक व्हायला हवं. यासाठी केंद्र राज्य शासनाच्या महामंडळाच्या वतीनं त्याचे व्यासपीठ देण्याचं काम होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नुसतं मेहनत करण्यापेक्षा कोणत्या क्षेत्रात जास्त करिअरच्या संधी आहेत हे ओळखून वाटचाल करावी, असं प्रतिपादन कोकण पदवीधर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार निरंजन डावखरे यांनी केलं. विविध संस्था भाजप वेंगुर्लेच्या वतीनं आमदार डावखरे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला.
यावेळी बोलताना दयानंद कुवल म्हणाले की ढाल आणि तलवारीचा काळ बदलून पेन आणि पुस्तकाचा काळ आलाय. त्यामुळे मुलांना नवनवीन तंत्रज्ञान शिकण्याची गरज आहे. सतत मेहनत करणारा माणूस कधीही अपयशी होत नाही. त्यामुळे सतत मेहनत करा, वेळेचं महत्त्व पाळा आणि आपल्या कार्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नावलौकिक असा करा की मंगळावर जाणारा पहिला विद्यार्थी आपल्या जिल्ह्यातील असावा, असं मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वेताळ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्राध्यापक सचिन परुळकर यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.